इतके दिवस बिग बॉसचे कंटेस्टंट्स ज्या दिवसाची वाट बघत होते तो दिवस आलाय. सदस्यांची त्यांच्या कुटुंबियांसोबत आता भेट होणार आहे. नुकताच नवा प्रोमो समोर आलाय आणि या प्रोमोमध्ये अभिजितची बायको घरामध्ये एंट्री करते. बिग बॉस अभिजितला फ्रीज म्हणतात आणि त्यानंतर अभिजित फ्रीज होतो. घराचा दरवाजा उघडतो आणि अभिजितची बायको घरामध्ये एंट्री करते. ते दोघे एकमेकांना भेटतात आणि त्यानंतर अभिजितच्या दोन मुलींची सुद्धा बिग बॉसच्या घरामध्ये एंट्री होते. अभिजितची मुलगी बिग बॉसला म्हणते की आम्ही सुद्धा या घरामध्ये राहू शकतो का? त्यानंतर बिग बॉस म्हणतात की चला, अजून एक वाईल्ड कार्ड सदस्य मिळाला आहे.